घटनेबद्दल.
ठाणा घोडबंदर वाहिनीवर 8च्या दरम्यान, 7:45 8च्या दरम्यान जी नंदुरबार डेपोची गाडी जी कोकणात यांना भाविकांना, गणेश भक्तांना घेऊन जाण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाली होती, भाविकांना घेऊन जाण्यासाठी गाडी मोकळी होती. ड्रायव्हर एकटाच होता गाडीत. ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे तो त्या बरोबर ब्रिजच्या चढणीला त्याच्यावर त्या डिवायडरवर वरती गेलेला आहे आणि ड्रायव्हर ठीक झाले. ड्रायव्हर सध्या घटनास्थळी नाहीये, तो निघून घाबरून पळून गेलेला आहे. तरी आता एक 10 ते 15 मिनिटात दोन्ही क्रेन आलेल्या आहेत. दोन्ही क्रेनच्या साहाय्याने गाडी बाजूला सुरक्षित स्थळी काढून घेत आहोत. कोणत्याही प्रकारचं आपण पाहू शकता की ठाणेकरांनी पाहू शकता की कोणत्याही प्रकारचं ठाणे घोडबंदर रोडवर जामिंग नाहीये, त्याच्यामुळे कोणीही पॅनिक होण्याची गरज नाहीये. धन्यवाद.
हुआ है?
6:30 बजे हुआ है, कोई नहीं था, ड्राइवर गाड़ी छोड़ के गया और आप पैसेंजर कोई नहीं था इसमें.
बस किधर जा रहे थे, क्या पता है?
कोलशेत गांव जा रहा था, कोलशेत गांव.
कितने बजे हुआ है?
6:30 बजे.
बस में कोई नहीं था ना?
नहीं, कोई नहीं, पैसेंजर कोई नहीं.